Brought to you by Chitale Bandhu.
Manoj जरांगेंच्या उपोषणाचा पाचवा दिवस. आज दुपारी बारा वाजेपर्यंत azad maidan सोडून मुंबईतील इतर सगळे रस्ते मोकळे करा, हायकोर्टाचे मराठा आंदोलकांना आदेश. हायकोर्टानं दिलेल्या आदेशांचं सरकार काटेकोर पालन करेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून स्पष्ट. काही जणांमुळे आंदोलनाला गालबोट लागल्याचं मत. मनोज जरांगेंच्या आंदोलनाविरुद्ध हायकोर्टातील सुनावणीचा आजचा दुसरा दिवस. दुपारी एक वाजता नियमित खंडपीठासमोर पुन्हा सुनावणी होणार. मराठा आरक्षणासाठी नवीन जी आर आणण्याच्या सरकारच्या हालचाली, सूत्रांची माहिती. मनोज जरांगेंचा मसुदा दाखवून अंतिम निर्णय घेणार. ओबीसींच्या वाट्यात इतर वाटेकरी नको, अन्याय झाल्यास लाखोंचे मोर्चे काढणार, भुजबळांची कठोर भूमिका. मराठा आणि कुणबी दोन्ही वेगवेगळ्या जाती असल्याचं कोर्टानं स्पष्ट केल्याचीही आठवण. मुंबईमध्ये gateway of india शेजारी उभारण्यात येणाऱ्या प्रवासी जेट्टीचा मार्ग मोकळा. राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाला supreme court चा हिरवा कंदील. दिल्ली एनसीआरमधील पावसामुळे वाहनांना कासवगती. गुरुग्राममधील दिल्ली जयपूर महामार्गावर रात्री उशिरापर्यंत वाहतूक कोंडी. गुरुग्राममधील अनेक कर्मचाऱ्यांना आज work from home. सात दिवसांच्या गणपती आणि गौरींचं आज विसर्जन. बाप्पाला निरोप देण्यासाठी प्रशासन सज्ज. ठिकठिकाणी कृत्रिम तलावही तयार.